awazbaglancha.
परिचयाचा गैरफायदा घेऊन पैशांची गरज असल्याचं भासवून जादा परतावा देण्याचा आमिष दाखवत 46,90,000 रुपयांना गंडा घालणाऱ्या तिघांविरोधात दिंडोरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रीराम भगवान तांबे व त्यांची आई तांबे दिंडोरी व काशीद राहणार पिंपळगाव धूम, तालुका दिंडोरी अशा तिघांची अक्षय मनसुख देशमुख राहणार दिंडोरी यांच्या कुटुंबियांबरोबर ओळख झाली. ओळखीचं रूपांतर चांगल्या परिचयात झालं. काही कालावधी गेल्यानंतर देशमुख कुटुंबियांशी संपर्क वाढवला व पैशांची गरज आहे असं सांगितले. या बदल्यात अधिक रक्कम देऊ असं आमिष दाखवताच विश्वास संपादित करून अक्षय याच्याकडून वेळोवेळी फोनपे व ऑनलाईन ॲपद्वारे 46,90,000 रुपये घेतले. मात्र अधिक परतावा तर नाही, मात्र घेतलेली मुद्दल रक्कम देण्यासही संबंधित टाळाटाळ करत असल्याचं देशमुख यांच्या निदर्शनास आले. त्यांनी याबाबत प्रथम वर्ग दिंडोरी न्यायालयात याविरोधात तक्रार दाखल केली आहे. याबाबत न्यायालयानं दखल घेतली व गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले दिंडोरी पोलिसांना दिले आहेत. पोलिसांनी श्रीमती तांबे, श्रीराम तांबे व काशीद अशा तीन संशयितांविरोधात गुन्हा दाखल केला आहे.